नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे भुतांचा वावर या आपल्या मराठी भयकथा चॅनलवर. आजची आपली कहाणी आहे कीर्ती या नावाच्या एका मुलीची. कीर्ती नुकतीच 10वीची परीक्षा उत्तीर्ण झाली होती आणि पुढच्या शिक्षणासाठी तिने आईवडिलांकडे हट्ट धरला होता की मला शहरामध्ये हॉस्टेलमध्ये राहून तिथल्या एका मोठ्या नामांकित अशा कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे. कीर्तीचे आई-वडील यांनी खूप विचार केला. त्यांनी तिला थोडं समजावलं पण की तू एकटीच बाहेर कशी राहणार, याआधी तू कधी एकटी बाहेर राहिली नाहीयेस. तेव्हा कीर्तीने तिच्या आईवडिलांना समजावलं की नाही बाबा, त्या कॉलेजमध्ये जर मी ॲडमिशन घेतलं तर पुढचं माझं भविष्य फार चांगलं असेल. मला जॉब करायचा आहे, तुम्हाला दोघांना आधार द्यायचा आहे. माझी काही खूप मोठी स्वप्न आहेत. कीर्ती ही तिच्या आईवडिलांना एकुलती एक मुलगी होती. त्यांनी खूप विचार केला आणि ठरवलं की पोरीचं भविष्य तरी चांगलं होईल, आपल्याला आधीच एकुलती एकच मुलगी आहे. बराच विचार करून कीर्तीच्या आईवडिलांनी शहरातल्या कॉलेजला ॲडमिशन घ्यायला परवानगी दिली आणि स्वतः तिच्यासोबत जाऊन एका मोठ्या नामांकित कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं. कीर्तीने कोल्हापूरमधल्या एका मोठ्या कॉलेजात ॲडमिशन घेतलं. तिथेच जवळपास हॉस्टेल होतं. त्या हॉस्टेलमध्ये तिने तिची राहण्याची सोय बघितली. ते हॉस्टेल गर्ल्सच होतं, मुलींचं हॉस्टेल. त्यामुळे आईवडिलांना थोडी तशी काळजी नव्हती.
कीर्ती त्या हॉस्टेलमध्ये राहू लागली आणि तिच्यासोबत आणखीन एक दोन मुलीसुद्धा तिच्या रूममध्ये रूम शेअर करून राहत होत्या. शनिवार रविवार 2 दिवस कॉलेजला सुट्टी असायची. त्यामुळे तिची कीर्ती आणि तिच्या दोन्ही रूम पार्टनर मुली अशा ह्या तिघीजणी कुठेतरी आजूबाजूला फिरण्यासाठी म्हणून जायच्या. कॉलेज सुरू होऊन 4 महिने होऊन गेले होते. कीर्तीमध्ये आणि तिच्या दोन्ही रूम पार्टनर मुलींमध्ये चांगलीच मैत्री झाली होती. त्यामुळे त्यांच्यासोबत सुट्टीचा वेळ घालवणे कीर्तीलासुद्धा अवघड वाटत नव्हते. असेच एका वीकेंडला शनिवारी मुलींनी दुपारी बाहेर जाण्याचा प्लॅन केला. इथेच जवळच एक जुना वाडा होता. तो वाडा हा ब्रिटिश कालापासूनचा आहे असं मैत्रिणींनी माहिती काढली होती. पर्यटन स्थळ म्हणून तिथे बरीच माणसं तो वाडा पाहण्यासाठी येतात. त्या तिघींनी पण ठरवलं की या शनिवार रविवार 2 दिवस आपण तो वाडा पाहायचा आणि खूप एन्जॉय करायचं, मजा मस्ती करायची. वाडा जवळच आहे म्हणून तिच्या मैत्रिणींनी तिला दुपारनं जे हॉस्टेलमधनं नेलं होतं. पण वाड्याच्या स्पॉटला पोचेपर्यंत त्यांना 2-3 तास तरी लागली. संध्याकाळी 6च्या सुमारास ती तिघंजणं पण त्या वाड्याच्या बाहेर पोहोचली. संध्याकाळची वेळ झाली होती, त्यामुळे फक्त एकच तास तो वाडा पाहण्यासाठी राहिला होता. म्हणजे संध्याकाळी 7 नंतर वाडा हा पर्यटनासाठी बंद केला जायचा. सकाळी 10 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंतच पर्यटकांना तो वाडा पाहण्यासाठी परवानगी असायची. त्यामुळे त्यांच्याकडे एकच तास राहिला होता. त्या तिघीजणी आतमध्ये तो वाडा पाहण्यासाठी म्हणून गेली. तिथं अनेक प्रकारच्या वस्तू, जुन्या वस्तू ठेवल्या होत्या. जसं की जुन्या काळातल्या बायकांचे दागिने, जुन्या काळातल्या माणसांचे पेहराव, त्यांचे पोशाख वगैरे वगैरे. परत जुनी हत्यारं, युद्धासाठी जी वापरली जायची ती सारी जुन्या बंदुकी, असं बरंच काही तिथे होतं. शिवाय त्या काळातल्या वाचल्या जाणारे प्रसिद्ध ग्रंथांचा सुद्धा तिथे फार मोठा खजिना होता. एक तासभर तो वाडा संपूर्ण आतनं न्याहाळल्यानंतर त्या तिघीजणी 7 वाजता बाहेर आल्या आणि फार उशीर झाला आहे, आता संध्याकाळ झाली आहे, अंधार पण पडायला लागला आहे. मग त्यांनी विचार केला की जवळच जाताना आपण काहीतरी खाऊयात आणि मगच हॉस्टेलला जाऊयात, असा त्यांनी निर्णय घेतला. संध्याकाळची वेळ होती आणि ट्रॅफिक पण होतं, त्यामुळे त्या मुलींना काही वाहन भेटत नव्हतं त्यांच्या हॉस्टेलकडे जाण्यासाठी. त्यांनी ठरवलं की चालतच आपण हायवे रोडपर्यंत जाऊ, तिथे आपल्याला नक्कीच काहीतरी मिळेल, असा त्यांनी विचार करून त्या तिघी पण चालत चालत पुढे निघाल्या. त्या तिघीजणी त्या वाड्याच्या पाठीमागच्या रस्त्यानं चालल्या होत्या. त्या वाड्याच्या पाठीमागच्या रस्त्याला तिथे सहसा कोण जात नसे. तिथे खूप मोठी आणि जुनी झाडं होती, म्हणजे पिंपळाची, वडाची, चिंचाची अशी बरीच काही मोठी वृक्ष त्या ठिकाणी होती. त्या तिघी पण गप्पा मारत मारत चालत चालल्या होत्या. कीर्ती त्या दोघींना म्हणाली, इथनं खूप जायला भीती वाटते आहे ना, म्हणजे बघा ना, संध्याकाळ झाली आहे आणि झाडांची गच्च सावली पडली आहे, त्यामुळे खूप अंधारल्यासारखं झालं आहे अजूनच आणि फार भीतीदायक वाटतो आहे रस्ता, त्यामुळे लवकर पावलं चला, असं कीर्ती त्या दोघींना पण म्हणाली. जाता जाता एका दगडाला कीर्तीचा पाय लागला आणि ती खाली पडली.
कीर्तीच्या मैत्रिणींनी तिला उचललं आणि त्या तिघींनी पण खाली बघितलं तर त्यांना एक सोन्याचं लॉकेट चमकताना दिसलं. ते सोन्याचं होतं, त्यामुळे कीर्तीनं ते उचललं आणि स्वतःजवळ ठेवलं. तिने विचार केला की कोणाचं आहे काय माहीत, पण चला आपल्याला भेटलंय तर आपण आपल्याजवळच ठेवूयात. कीर्तीच्या दोन्ही मैत्रिणींनी तिला नकार दिला. म्हणाल्या कुणाचं आहे काय माहीत, कशाला उगाच घ्यायचं. पण कीर्तीनं ऐकलं नाही. ते लॉकेट सोन्याचं होतं म्हणून कीर्तीला फार मनात भरलं. तिने ते स्वतःजवळ ठेवून घेतलं. आणि त्या मुली हायवे रोडला पोहोचल्या. तिथून गाडी रिक्षा करून तडक त्या हॉस्टेलमध्ये पोहोचल्या. हॉस्टेलमध्ये पोहोचस्तवर त्यांना रात्रीचे 9 वाजले होते. त्या तिघी बाहेरूनच खाऊन आल्या होत्या त्यामुळे आणि फिरून आल्यामुळे थकल्या होत्या. त्या हॉस्टेलमध्ये गेल्या गेल्याच झोपी गेल्या. त्या तिघी पण झोपी गेल्यानंतर एकदम अचानक रात्री कीर्तीच्या एका मैत्रिणीला जाग आली. रात्रीचे 12:30 झाले होते आणि तिने डोळे चोळत उघडून बघितलं डोळे तर तिला कीर्ती ही आरशासमोर उभी राहिलेली दिसली. कीर्तीने ते त्यांना मिळालेलं लॉकेट गळ्यात घातलं होतं आणि ती आरशामध्ये स्वतःला बघून हसत होती. त्यामुळे कीर्तीच्या मैत्रिणीला वाटलं की ती कदाचित ते लॉकेट फक्त घालून बघते आहे, म्हणून ती ओरडली तिला, कीर्ती ही काय वेळ आहे का? रात्रीचे 12:30 वाजलेत आणि तू खुशाल आरशात बघत बसली आहेस. ते लॉकेट सकाळी पण घालू शकतेस ना? ठेव ते आणि झोप आता. असं म्हणून ती कीर्तीच्या मैत्रिणीने झोपेतच बोलून ती झोपी गेली. कीर्ती फक्त तिच्याकडे बघितलं आणि परत तिला जसं काही काही ऐकूच आलं नाही अशा अवस्थेत तिने आरशाकडे बघून परत ते लॉकेट न्याहाळत होती आणि हसत होती.
तिथून पुढचे महिनाभर तरी त्या तिघी पण व्यवस्थित होत्या. त्यांचं रुटीन चालू होतं, कॉलेजला जायचं आणि अभ्यास करायचा. आणि एका महिन्यानी त्यांच्या एक्झाम्ससुद्धा आल्या होत्या. पण एक्झाम्ससाठी म्हणून त्या तिघींनी विचार केला की आता आपण शनिवार रविवार फिरायला जाण्यापेक्षा अभ्यासाकडे लक्ष दिलं पाहिजे. म्हणून त्या तिघींनी विचार केला, आपण आता शनिवार रविवार फिरायला न जाता अभ्यासाकडे लक्ष देऊयात. पण कीर्ती मात्र तेव्हापासून फार विचित्रच वागत होती. म्हणजे कधी कधी तिचं तिच्या मैत्रिणींच्या बोलण्याकडे लक्षच नसायचं. स्वतःमध्ये हरवल्यासारखी राहायची आणि कधी कधी एकटीच हसायची, एकटीच रडायची, असं काही तिचं चाललं होतं. आणि 8 दिवसांनंतर मात्र तिला जास्त त्रास सुरू झाला. रात्री बेरात्री उठून ती किंचाळायची, परत ओरडायची आणि स्वतःचेच केस मोकळे सोडून वेडीवाकडी करायची, दात ओठ खायची आणि रात्रीच उठून अचानक म्हणायची, मला फार भूक लागली आहे, काहीतरी मांस खावं असं वाटतं आहे. म्हणून ती मोठमोठ्यांनी हसायची. कीर्तीच्या दोन्ही रूममेट ह्या फार घाबरल्या होत्या आणि नंतर नंतर तर कहरच झाला. कीर्ती ही रात्री अचानक बेडवरून हवेत तरंगू लागली ती आणि उलटे पाय करून वर पंख्याला लटकू लागली आणि मोठमोठ्यांनी हसू लागली. स्वतःचे हातपाय आपटून घेऊ लागली. हळूहळू तर ती रूमचा लॉक उघडून रूमच्या बाहेर पडून हॉस्टेलभर फिरायची रात्री आणि कुणाचंही दार वाजवायची. हे सगळे प्रकार फार वाढू लागले. त्यामुळे त्या हॉस्टेलमधल्यांच्या त्या मॅडमच्या सुद्धा लक्षात येऊ लागले आणि त्या सगळ्यांनी मिळून कीर्तीच्या घरी हे सगळं कळवलं. कीर्तीच्या आई-वडील फार चिंतेत पडले. आपल्या मुलीला काय झालं असेल म्हणून तडक ते कोल्हापूरला गेले आणि आपल्या मुलीला घरी घेऊन आले. कॉलेजमधनं त्यांनी महिनाभराची सुट्टी मिळवली आणि आपल्या मुलीला घरी आणलं. घरी आणल्यानंतर त्यांनी दवाखान्यात दाखवलं तरी तिला काही उपयोग झाला नाही. उलट ती घरच्यांना ओरडू लागली की मला इथे का आणलंत, मी तिथेच होते, मला तिथेच नेऊन सोडा, असं म्हणून ती हसू लागली. कीर्तीच्या आईला त्यांच्या शेजारच्या एका महिलेने सांगितलं की एका ठिकाणी एक भगत माणूस आहे, तो देवाचा फार मोठा भक्त आहे, त्याच्याकडे तिला एकदा दाखवून घ्या, असं कीर्तीच्या आईला सांगितलं. कीर्तीच्या आईनी सुद्धा मनावर घेतलं. कीर्तीच्या आईवडिलांनी त्या आपल्या मुलीला त्या भक्ताकडे नेलं. त्या भक्ताकडे जाताच त्यांनी कीर्तीला पाहिल्या क्षणी ओळखलं की कीर्तीच्या अंगात काहीतरी अमानवीय शक्तीनं संचार केला आहे. कीर्तीच्या आईवडिलांनी त्या भक्ताच्या पाया पडून त्यांना विनवणी केली की आमच्या मुलीला काय झालं आहे ते बघा. तेव्हा कीर्तीकडे बघितल्यावर त्या भक्तांनी सांगितलं की तुझ्याकडे कुठली तरी वस्तू आली आहे, त्या वस्तूला धरूनच ते जी काही अमानवीय शक्ती आहे ती तिच्याबरोबर आली आहे आणि आता त्या शक्तीनं त्या शरीरात म्हणजे कीर्तीच्या शरीरात प्रवेश मिळवला आहे. यावर काय उपाय म्हणून कीर्तीच्या आईवडिलांनी त्या भक्ताला विचारलं. तो म्हणाला की कीर्तीकडे काहीतरी वस्तू आली आहे जी तिची नाहीये, तिला कुठेतरी पडलेली दिसलीये, तिने ती उचलून घेतली, म्हणूनच ती तिच्यासोबत आली आहे. ती वस्तू जर कीर्तीपासून दूर केली तर ती जे काही आहे तिच्यापासून वेगळं होईल. कीर्तीपासून ते वस्तू लांब करायची आहे. पण कशी, असा विचार आईवडिलांनी केला. कीर्तीच्या आईवडिलांनी कीर्तीच्या हॉस्टेलमध्ये फोन लावला आणि तिच्या दोन्ही रूममेट मुलींना विचारलं. त्यांना विचारलं असताच त्या मुलींनी सांगितलं की आम्ही एके ठिकाणी फिरायला गेलो होतो, तेव्हा कीर्तीला एक सोन्याचं लॉकेट सापडलं होतं. असं सांगितल्यावरच कीर्तीच्या आईवडिलांनी कीर्तीच्या गळ्यातलं लॉकेट त्यांच्या हाताने काढण्याचा प्रयत्न केला, पण ते अयशस्वी झाले. कीर्तीनं त्यांना जोरात ढकलून दिलं आणि ती ओरडले, आता या मुलीपासून मला कुणीच वेगळं करू शकत नाही. असं अचानक कीर्तीच्या अंगातनं आवाज येऊ लागला. तिचे आईवडील घाबरले. पुढं कीर्ती म्हणाली की मी आता या मुलीसोबतच राहणार आणि ते लॉकेट कुणीसुद्धा तिच्यापासून हिरावून घ्यायचं नाही, नाहीतर मी त्या माणसाला सोडणार नाही, मी त्या माणसाचा खून करेन. असं म्हणून कीर्तीच्या अंगातली वाईट शक्ती हसू लागली. मग त्या भगतानी काय केलं, कीर्तीला त्यांच्याकडे बोलवून घेतलं. तिच्या आईवडिलांनी कसंबसं कीर्तीला त्यांच्याकडे आणलं, कारण कीर्ती दुसऱ्या वेळेस त्या भक्ताकडेच आपल्याला नेणार म्हणून काही केल्या ती घरातून त्यांच्यासोबत यायला तयार होत नव्हती. कीर्तीला त्या भक्ताकडे नेल्यानंतर तर ती जास्तच पिसाळल्यासारखं करू लागली आणि स्वतःला सोडवू लागली. पण तेवढ्यात त्या भक्ताच्या दोन्ही सेवकांनी तिला धरलं आणि ओढतच भक्तांनी एक गोल रिंगण केलं होतं, त्या रिंगणात आणून तिला उभं केलं. त्या गोल आखलेल्या रिंगणात तिला उभं केल्यानंतर तिला फार त्रास होऊ लागला.
त्या भगताने नंतर काशी विश्वेश्वराच्या तिथून आणलेला गंगेचं पाणी अभिमंत्रित करून तिच्या अंगावर शिंपडायला सुरुवात केली आणि ते पाणी कीर्तीच्या अंगावर पडताच तिला असं वाटायला लागलं की तिला कोणीतरी जाळतंय, इतका तिला त्रास व्हायचा. आणि त्या भक्ताने तिला विचारलं, तू ते लॉकेट सोडून आणि त्या मुलीच्या शरीरातून सोडून निघून जा, असं त्या अमानवीय शक्तीला सांगितलं. काही केल्या ते भूत कीर्तीचं शरीर सोडायला तयार होत नव्हतं. मग शेवटी त्या भगताने त्यांच्याजवळ असलेल्या रुद्राक्षांची माळ ही त्यांनी फार सिद्धी आणि शक्तीनी प्राप्त करून घेतली होती. ती माळ त्यांनी कीर्तीच्या गळ्यात टाकली. ती रुद्राक्षांची माळ कीर्तीच्या गळ्यात पडताच कीर्ती एकदम बेशुद्ध झाली आणि खाली कोसळली. खाली पडल्यानंतर कीर्तीच्या गळ्यातून त्यांनी त्या भक्तांनी त्याच्या शिष्यांना आदेश देऊन सांगितलं, तिच्या गळ्यातनं ते लॉकेट वेगळं करा. त्या भगताच्या शिष्यांनी सुद्धा कीर्तीच्या गळ्यातून ते लॉकेट वेगळं केलं आणि ते लॉकेट त्या भगताने त्याच्या हातात घेऊन एका छोट्या पेटीमध्ये बंद केलं आणि ती पेटी एका लाल कपड्यामध्ये गुंडाळून त्यांच्या एका शिष्याकडे दिली आणि एके ठिकाणी फेकून यायला सांगितले आणि शिष्याला सांगितलं की येताना मात्र मागे वळून बघू नको. शिष्याने तसंच केलं. त्याने ती पेटी त्या भगताने सांगितल्या ठिकाणी लांब फेकली आणि मागे न वळताच तो परतला. तो परतल्यानंतर त्याला सुद्धा त्या गंगेतल्या पाण्यानेच आंघोळ करायला भक्ताने सांगितलं. तसं त्या शिष्याने केलं आणि कीर्तीच्या आई-वडिलांना सांगितलं की तुम्ही आता तुमच्या मुलीला घरी घेऊन जा, पण 15 दिवस तरी तिच्या गळ्यामध्ये घातलेली रुद्राक्षाची माळ ही काढू नका, असा त्यांना सांगितलं. 15 दिवस मात्र कीर्तीनं काही त्रास दिला नाही. ती एकदम व्यवस्थित वागू लागली. 15 दिवसानंतर परत त्या भक्ताकडे कीर्तीला नेलं. त्यांनी तिच्या गळ्यातली माळ काढली आणि तिला एक भस्म तिच्या कपाळावर लावायला दिला आणि मग तिच्या कपाळावर हात ठेवून ते म्हणाले की आता काही काळजी करू नका, तुमची मुलगी एकदम स्वस्थ झाली आहे. तसं म्हणल्यानंतर कीर्तीच्या आईवडिलांच्या जीवात जीव आला. त्यांना हायसं वाटू लागलं. पण महिनाभर कीर्तीच्या आईवडिलांच्या डोळ्यात झोप नव्हती, का नीट त्यांनी खाल्लं नव्हतं. आपल्या मुलीची अशी अवस्था पाहून कुठल्या आईवडिलांना असं वाटेल. कीर्तीला तिच्या वडिलांनी दुसऱ्याच दिवशी हॉस्टेलमध्ये परत नेलं आणि तिथं सक्त ताकीद दिली की कुठेही बाहेर अनोळख्या ठिकाणी आणि तिन्हीसांज किंवा दुपारच्या वेळेला फिरायचं नाही आणि कुठलीसुद्धा रस्त्यानं पडलेली वस्तू ही उचलायची नाही, कारण ती वस्तू माहीत नाही कोणाची असेल आणि का टाकली असेल ते. त्याच्यासोबत आपल्याजवळ आणखी काही वाईट गोष्टीसुद्धा येऊ शकतात. कीर्तीला त्यांनी समजावलं, बाळा, तू आत्ता कुठे मोठ्या अनर्थ घटनेतून सावरली आहेस. तू फार सुदैवाने वाचली आहेस, नाहीतर तुझे हाल फार वाईट झाले होते आणि आम्हाला तू एकुलती एक आहेस, त्यामुळे आम्हाला सुद्धा काही बरं वाटत नव्हतं. तुझा जीव जाता जाता वाचला आहे, त्यामुळे इथून पुढे काळजी घे.
असं सांगून कीर्तीचे वडील हे त्यांच्या घरी परतले. कीर्तीने आणि तिच्या दोन्ही रूममेटने तिथून पुढे आपण बाहेर अवेळी जाणार नाही असा निर्णय घेतला आणि बाहेरचा कुठलाही पदार्थ असो किंवा वस्तू असो ही उचलणार नाही, कितीही किमती असली तरी, असा निर्णय घेतला. तर मित्रांनो, अशी होती आजची ही कहाणी. कहाणी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये सांगा. आपला चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you. धन्यवाद. धन्यवाद.